हॅलो, नमस्कार. खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आज या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय डाळ वडे. हे आहेत मूग डाळीचे वडे. यामध्ये दुसरी कोणतीही डाळ वापरलेली नाही, फक्त मूग डाळीचे वडे आहेत. हे वडे बनवण्यासाठी इथं मी एक ते दीड तासा अगोदर एक वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली होती आणि ती आता छान भिजलेली आहे, बघू शकता. तासभर पुरेसा होतो मूग डाळ भिजण्यासाठी. आता यामधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायची आहे. पण त्या अगोदर या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायचं. हे एकदा फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपण यामध्ये डाळ घालून ती डाळ वाटून घ्यायची. तर इथं हे वाटून झालेलं आहे, अगदी छान बारीक असं वाटून झालेलं आहे. आता आपली ही मुगाची डाळ यामध्ये दोन बॅचमध्ये घालून मी वाटून घेते. एकदम बारीक पेस्ट बनवण्याची गरज नाही, थोडंसं जाडं भरडं असं वाटून घ्यायचं आहे. तर ही डाळ मी वाटून घेते. यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही, जितकं ओलसर आहे तितकं पुरेसं होतं. जर गरज वाटली तर पाणी वापरू शकता. आणि इथं बघू शकता मी जाडं भरडं हे असं वाटून घेतलेलं आहे. एका या भांड्यामध्ये काढून घेते आणि अशीच आपली राहिलेली डाळ देखील मी वाटून घेते. राहिलेल्या डाळीपैकी थोडीशी डाळ मी ठेवलेली आहे, बघू शकता. एक मोठा चमचा भरून डाळ मी बाजूला काढून ठेवलेली आहे. ही डाळ आपल्याला नंतर लागेल. तर आता ही दुसरी डाळ देखील मी वाटून घेतली. आता त्यामध्ये काही मसाले आणि भाज्या घालून घ्यायचे. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, एक छोटी वाटी कोबी, एक छोटी वाटी कांदा बारीक चिरून घेतलेले आहेत सगळे. त्यानंतर एक मोठा चमचा बडीशेप घातलेली आहे, क्रश करून घेतलेली. त्यानंतर एक चमचा धने, अख्खे धने होते ते क्रश करून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे किंवा जिरा पावडर देखील घेऊ शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि आता अगदी थोडासा म्हणजे पाव चमचा हिंग घातलेला आहे, थोडीशी हळद आणि त्यानंतर दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ, आणि इथं तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण शिल्लक काढून ठेवलेली मुगाची डाळ. आता हे सगळं थोडंसं मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता.
तर मी इथं फक्त कांदा आणि कोबी वापरलेला आहे. कोबीचा फ्लेवर हा पकोड्यांमध्ये किंवा या वड्यांमध्ये एक वेगळी चव देतो. एक वेळ नक्की ट्राय करा. आता हाताने हे सगळं एकजीव करून घेते मी. यावेळी इथं तुम्ही तिखट बघू शकता, आपण मिरची घातलेली आहे, पण तिखट जर कमी वाटत असेल तर तुम्ही इथं तिखट वाढवून घेऊ शकता. मिरची पावडर घातली तरी चालेल, चिली फ्लेक्स घातले तरी चालतील किंवा हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतले तरीही चालेल. आता इथं बघू शकता आपलं हे वड्यांचं बॅटर परफेक्ट तयार झालेलं आहे. जास्त ओलसर नाही किंवा जास्त घट्ट नाही असं हे बॅटर तयार आहे. जर जास्त बॅ बॅटर हे पातळ वाटत असेल तर इथं तुम्ही बेसन देखील वापरू शकता दोन चमचे किंवा तांदळाचं पीठ वाढवून घेऊ शकता. मला थोडंसं तिखट कमी वाटतंय म्हणून मी पुन्हा इथं एक चमचाभर चिली फ्लेक्स घालून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा मिक्स करूया. हे वडे आपण कमी तेलामध्ये बनवतोय, अगदी चमचाभर तेलामध्ये हे वडे तयार कसे करायचे ते बघूया. त्यासाठी इथं मी आप्पे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये अगदी अर्धा अर्धा चमचा तेल घातलेलं आहे आणि या बॅटरचे या प्रकारे गोल आकारात वडे करून या आप्पे पात्रामध्ये मी शेकून घेणार आहे. अगदी क्रिस्पी होतात तळलेले वडे आणि या आप्पे पात्रामध्ये फ्राय केलेले वडे तुम्हाला ओळखणार देखील नाहीत, इतके छान क्रिस्पी एकसारखे हे वडे तयार होतात. बाजूनी नंतर अगदी थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे एक क्रिस्पीनेस येण्यासाठी. तर आता एक बाजू थोडीशी झाल्यानंतर दुसऱ्या बाजूनी या प्रकारे पलटी करून घ्यायचं आणि चारही बाजूनी या प्रकारे फिरवत हे वडे अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. इथं बघू शकता छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे आणि असेच चारही बाजूनी हे वडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हे जर करायचं नसेल तर तुम्ही तेलामध्ये देखील हे वडे तळून घेऊ शकता किंवा शालो फ्राय देखील करू शकता. तर तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही हे वडे बनवू शकता. खूप टेस्टी लागतात, अतिशय क्रिस्पी होतात आणि मूग डाळ तर पौष्टिक आहेच. हे वडे आपण तव्यावर देखील भाजून घेऊ शकतो, छान असे क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेऊ शकतो. ती पद्धत देखील खूप सोपी आणि बेस्ट आहे. तर तुम्हाला ज्या पद्धतीनं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही हे वडे बनवून घेऊ शकता. यांना तुम्ही वडे किंवा पकोडे देखील म्हणू शकता. आता मी तेलामध्ये देखील तुम्हाला फ्राय करून दाखवते. तेलामध्ये फ्राय केलेले हे वडे आणि आप्पे पॅनमध्ये बनवलेले वडे यामध्ये अजिबात फरक समजून येणार नाही, इतके क्रिस्पी होतात आप्पे पात्रामध्ये देखील. तर जितके बसतील तितके वडे या तेलामध्ये देखील मी फ्राय करून घेते.
एक बाजू झाली की दुसऱ्या बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे वडे या तेलावरती तळून घ्यायचे. दोन्ही पद्धतीनं बनवलेले हे वडे अगदी क्रिस्पी होतात, खूपच टेस्टी तयार होतात. इथं हे वडे देखील तयार झालेले आहेत, मी काढून घेते. आणि आता दोन्ही प्रकारच्या वड्यांमध्ये काय फरक आहे ते तुम्ही स्वतः बघा. इथे बघू शकता, अजिबात ओळखत नाही दोन्ही वडे, तळलेले आणि आप्पे पात्रामध्ये शेकून घेतलेले. अगदी क्रिस्पी असे दोन्ही प्रकारचे वडे तयार होतात. एक वेळ नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करून मला सांगायला विसरू नका हे मूग डाळीचे वडे तुम्हाला कसे वाटले ते. Thank you.